जय श्रीराम. नमस्कार. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. ओम नमो भगवते वासुदेवाय. मी रामचंद्र उर्फ विजय निवृत्ती फलटणकर, बाणेर, पुणे. श्रीकृष्ण जन्माष्टमी बा दोन हजार बावीस रोजी ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या लेखनयज्ञाला सुरुवात केली आणि दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस श्री गजानन महाराजांच्या प्रगट दिन या दिवशी माझ्या हातून ज्ञानेश्वरी लेखनयज्ञ पूर्ण झालेला आहे. याचं मला अतिसमाधान होतं. पण ह्या माझ्या कार्यामध्ये श्री दत्ताभाऊ चिंचवडे व माझ्या घरातील सर्वच कुटुंब सदस्यांचे खूपच मला सहकार्य लाभले. त्याच्यामुळे माझ्या हातून हे लेखन झालं, नाही तर ते होऊ शकलं नसतं. हे लेखन झाल्यामुळे मी अतिशय समाधानी आहे. पण लेखन सुरू करण्यापूर्वी माझ्या हाताची वारंवार होणारी थरथर बघून माझ्या हातून हे पूर्ण होईल का नाही, हे शिवधनुष्य पूर्वक मला उचललं जाईल का नाही अशी शंका होती. परंतु माऊलीने आणि श्रीकृष्ण परमात्म्याने माझ्या हातून हे पूर्ण करून घेतलेलं आहे. आणि त्याचंच साठी मी माझ्या हाताने काढलेली काही चित्रसुद्धा यामध्ये मी समाविष्ट केलेली आहेत. जय श्रीराम.
विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनि मज द्यावे पसाय दान हे. जे खळांचे व्यंकटे सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. दुरिताचे तिमिर जाओ विश्वस्वधर्म सूर्ये पाहो. जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतो भूता.
चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलते जे अर्णव पीयुषाचे. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानात् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. हरि ओम तत्सत्.